नमस्कार मित्रांनो, Technical Guru चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे, म्हाडाने चौदा जुलै रोजी आपली कोकण मंडळाची म्हणजेच नवी मुंबई, अ, ठाणे, कल्याण या भागाची लॉटरी जाहीर केलेली आहे दोन हजार पंचवीस या सालासाठीची. तर अ, त्याचे रजिस्ट्रेशन आणि ॲप्लिकेशन सुद्धा चालू झालेले आहेत. या लॉटरीमध्ये ॲप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला Housing dot mhada dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या वेबसाईटवर तुम्ही स्वतःचे रजिस्ट्रेशन करून लॉटरीसाठी ॲप्लिकेशन करू शकता. अगर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील रजिस्ट्रेशन करण्यासाठी, तर ती सुद्धा आपण सोय चालू केलेली आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपवर डॉक्युमेंट सेंड करू शकता आणि मी तुम्हाला रजिस्ट्रेशन करून देऊ शकतो. रजिस्ट्रेशनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स तुम्हाला स्क्रीनवर शो होत आहेत. तर हे फक्त डॉक्युमेंट्स गोळा करा आणि मला व्हॉट्सअपला सेंड करा किंवा तुम्ही स्वतः स्वतः रजिस्ट्रेशन करू शकता या वेबसाईटवर. आणि जर तुम्हाला आरक्षणामध्ये अप्लाय करायचं असेल, तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट किंवा इतर जे आरक्षण आहेत स्पेशल, त्याचे तुम्हाला अ, पुरावे किंवा सर्टिफिकेट अपलोड करावे लागतील. तर या व्हिडिओमध्ये आपण अ, Sanpada Navi mumbai येथील D V P G ventures म्हणजे The Royal palms या अ, जी साईट आहे ज्याचा चारशे अठरा चारशे एकोणीस माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. यामध्ये मार्केट रेट आणि म्हाडा रेट खूप मोठा फरक आहे, त्यामुळे ही साईट सुद्धा खूप महत्वाची आहे आणि एकदम प्राईम लोकेशनला ही साईट आहे. तर चला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करू. सर्वप्रथम या साईटची बेसिक माहिती आपण पाहूया. तर याचं अ, जे म्हाडामध्ये नाव आहे ते आहे M/s D P V G ventures आणि ॲक्च्युअलीचं नाव आहे The Royal Palms. Scheme code आहे चारशे अठरा आणि चारशे एकोणीस. चारशे अठरा आहे ती ई डब्ल्यू एससाठी आहे आणि चारशे एकोणीस जी स्कीम आहे ती LIG ग्रुपसाठी आहे. अ, Sanpada Navi mumbai येथे लोकेशन आहे. डिपॉझिट आहे ई डब्ल्यू साठी पाच हजार पाचशे नव्वद आणि एल आय जीसाठी दहा हजार पाचशे नव्वद. यामधले फक्त पाचशे नव्वद ही म्हाडाची फी आहे. बाकी सर्व अगर तुम्ही विनर नाही झाले तर तुम्हाला रिटर्न मिळ केले जातं तुमच्या अकाउंटवर. ई डब्ल्यू साठी दोन फ्लॅट आहेत आणि एल आय साठी सतरा फ्लॅट इथे देण्यात आलेले आहेत. किमतीचा विचार केला तर ई डब्ल्यू साठी जे तीनशे बारा स्क्वेअर फूटचे फ्लॅट्स आहेत दोन, त्यांची किंमत साडे चौदा लाखाच्या आसपास ठेवण्यात आलेली आहे, अ, जे की मार्केट रेटपेक्षा खूपच कमी आहे. आणि जे LIG ग्रुपसाठी जे फ्लॅट्स आहेत त्यांची साडे अठरा लाख ते पंचवीस लाख एवढी किंमत ठेवण्यात आलेली आहे, ज्यांचा कार्पेट एरिया आहे चारशे ते पाचशे अडतीस स्क्वेअर फूट. आणि हे सर्व जवळपास टू बी एच के आहेत LIG स्कीममध्ये. आणि याची डेट ऑफ कम्प्लिशन जी आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस आहे, म्हणजे अजून सुद्धा तीन वर्ष या स्कीमला, साडेतीन वर्ष कम्प्लिशनला बाकी आहेत. लिटिगेशन या प्रोजेक्टला कोणतेही नाहीत. यामध्ये टोटल एकच विंग आहे, ज्यामध्ये म्हाडाचे फ्लॅट्स त्याच बिल्डिंगमध्ये देण्यात आलेले आहेत. ही जी बिल्डिंग आहे ती टोटल फोर्टी सेवन फ्लोअर्सची असणार आहे. त्यामध्ये म्हाडाचे जे फ्लॅट्स आहेत ते ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला म्हाडाचे फ्लॅट्स आहेत.
टोटल प्रत्येक फ्लोअरला सात फ्लॅट म्हाडाचे देण्यात आलेले आहेत. दोन लिफ्ट, दोन स्टेअरकेसेस आहेत म्हाडाच्या फ्लोअरपर्यंत आणि जो पॅसेज आहे वन पॉईंट एट मीटर किंवा थ्री मीटरपर्यंत सोडण्यात आलेला आहे. आणि याच्या थर्ड फ्लोअरला जे आहेत ते या प्रोजेक्टच्या ॲम्युनिटीज वगैरे देण्यात आलेले आहेत.
तर मित्रांनो, D P V G वेंज ventures म्हणजे स्कीम कोड चारशे अठरा आणि चारशे एकोणीस या दोन्ही स्कीम्स एकच आहेत. फक्त दोन, एक ई डब्ल्यूसाठी आहे चारशे अठरा आणि चारशे एकोणीस जी आहे ती एल I जीसाठी आहे. तर दोन्ही स्कीमचे जो आपल्या बिल्डिंग आहे ती एकच आहे. तर आपण ते ॲक्च्युली मॅपवर कुठे आहे ते पाहणार आहोत. तर तुम्ही अगर royal D P V G venture search केलं तर तुम्हाला ही कुठेही सापडणार नाही. तर आपण रेरावरून त्याचे जे रिअल नेम आहे, जो प्रोजेक्ट नेम आहे तो आपण शोधलेला आहे, तो आहे the royal palms या नावाने ही साईट आहे. D P V G ventures अशी ह्या नावाने. तर तुम्ही पाहू शकता की ही जी साईट आहे ती नवी मुंबई येथील सानपाडा या ठिकाणी आहे. तर सेक्टर वीसमध्ये ही साईट देण्यात आलेली आहे. जी लोकेशन आहे ती सेक्टर वीसमध्ये आहे सानपाडाच्या. आणि तुम्ही पाहू शकता की आपली याआधी आपण व्हिडिओ बनवला होता ती होती कामधेनू लाईफ स्पेसेस. तर याच्या जवळ हा जो सानपाडा कारशेड आहे तर त्याच्याबरोबर अपोजिट साईडला इकडं रॉ पाम बीच रोड आहे आणि ही साईड जी आहे पाम बीच रोडवरच आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघता ही ती साईट आहे the royal palms म्हणजेच D P V G ventures. आणि ही जी आहे ती या बिल्डिंगच्या बरोबर शेजारीच आहे good brick realty private limited, Kesar solder असं काही काय बरीच नाव आहे त्याला. तर या बिल्डिंग ही पूर्ण तयार बिल्डिंग आहे. याच्या शेजारीच ही आपली the royal palms ही जी आहे ती साईट होणार आहे आणि ही पाम बीचवर देण्यात आलेली आहे. आणि हे जे आहे इथे सानपाडा कार शेड तर त्याच्या ते जवळच आहे, खे लागूनच आहे त्याला. इथून थोडा स्ट्रीट व्ह्यू पाहूयाचा कसा आहे. तर पाहू शकता की हा जो आहे हा पाम बीच रोड आहे, हा संपूर्ण हा पाम बीच रोड आहे. आणि ही तुम्हाला म्हटलं की शेजारी ही पूर्ण एक तयार अशी प्रॉपर्टी आहे आणि त्यातून एक इकडून असा एक रोड गेला आहे. आणि ही जी साईट आहे ही कंपाऊंड केलेली ती आहे the royal palms म्हणजेच D P V G ventures. हा आतील रोड आहे. हे जे निळ्या पत्र्याचे कंपाऊंड आहे ती आहे the royal palms म्हणजेच ही आपली जे आपण सिलेक्ट केली ती साईट आहे. आणि ही शेजारी तुम्ही बघता की एक भव्य अशी बिल्डिंग आहे आणि खूप एरिया हा छान आहे. इकडे मेन रोड इकडं इकडं आहे पाम बीच रोड या साईडला.
तर याची ॲक्सेसिबिलिटी म्हणला तर हे पाम बीचवरून सरळ तुम्ही इकडे गेले असे तर तुम्हाला इकडे सानपाडा स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन सानपाडा जवळच आहे. जवळच खूप स्कूल्स, कॉलेज वगैरे खूप सर्व काही एकदम चांगल्या लोकॅलिटीमध्ये आहे. तर फक्त आपल्या लोकेशन यातून पाहायची होती, बाकी तुम्हाला माहीतच आहे की हा सानपाडा एरिया जो आहे तो किती हायफाय आणि महागडा असा एरिया आहे. सर्वसामान्यांना घर खरेदी करणे ते शक्यच नाही आहे, कारण इथे जे फ्लॅट्स आहेत ते सर्व करोडच्या किमतीत जातात. दीड करोड, दोन करोड, तीन करोड अशा याच्या किमती आहेत. आणि इथला जो मार्केट रेट आहे तोच इथे तीस हजार, अठ्ठावीस तीस हजार रुपये पर स्क्वेअर फूट असा असतो. तर म्हाडाच्या म्हाडाने आपल्याला ही संधी दिली आहे की अशा ठिकाणी सुद्धा आपण घर घेऊ शकतो एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये. तर या जी आपली साईट आहे the palm royal palms, याचा फ्लोअर प्लॅन कसा आहे ते पाहूया. टोटल फोर्टी सेवन फ्लोअरची बिल्डिंग आहे, पण म्हाडाचे जे फ्लॅट्स आहेत ते ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट आणि सेकंड या तीन फ्लोअरला म्हाडाचे फ्लॅट देण्यात आलेले आहेत.
तर ग्राउंड फ्लोअरला पाच आणि फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला मिळून सात सात आहे चौदा,
टोटल एकोणीस फ्लॅट्स आहेत. म्हणजे सातशे अठरा चारशे अठरामधील पा दोन फ्लॅट, चारशे एकोणीसमधील सतरा फ्लॅट्स इथे देण्यात आलेले आहेत. आता आपण ग्राउंड फ्लोअर पाहूया कसा आहे याचा. ग्राउंड फ्लोअरचा जो ॲक्च्युअल जो मास्टर प्लॅन आहे तो आपण पाहूया. तर हा ग्राउंड फ्लोअरचा प्लॅन आहे. तुम्ही पाहू शकता ह्या इथं दोन स्टेअर केसेस आहेत आणि दोन लिफ्ट्स देण्यात आले आहेत. इथे इकडे स्टेअर केस आहे आणि या साईडला एक आहे. दोन लिफ्ट्स आहेत. मधला पॅसेज जो आहे वन पॉईंट एट मीटर एवढा आहे आणि इथं तीन मीटरसुद्धा देण्यात आले. लिफ्टच्या पुढं आहे तो ती लॉबी तीन मीटरची आहे रुंद. आणि या साईडला इकडे थोडं कार पार्किंगसुद्धा देण्यात आले ग्राउंड फ्लोअरला. मे बी हे म्हाडासाठी रिझर्व सुद्धा असू शकते. इथं काय अशी काही माहिती दिली नाही, पण मला असं वाटतं की हे म्हाडासाठी रिझर्व असावं, ग्राउंड फ्लोअरला आहे. आणि इकडं जो आहे हा टू बी एच के आहे. इकडं पण टू बी एच के आहे. हा एक टू बी एच के आहे, हा एक टू बी एच के आणि इकडं हा एक शेवटी एक वन बी एच के देण्यात आलेला आहे. तर आपण सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर, फर्स्ट आणि सेकंड फ्लोअर आहे त्याच्यावर एखाद्या फ्लॅटचा आपण माप पाहूया कसं आहे. इथं पण तसंच आहे की जवळजवळ सात फ्लॅट्स देण्यात आलेले आहेत. त्यातला एक टू बी एच के आपण फक्त पाहूया, फक्त आपल्याला मापांचा एक अंदाज येण्यासाठी.
तर आता आपण जो फ्लॅट नंबर एक आहे त्याचेच डायमेन्शन आपण पाहणार आहोत. तर हा इथं लिफ्टच्या शेजारीच आहे. इकडून ह्या फ्लॅटला एंट्री आहे. इथे एंट्री करताच तुम्हाला इथं लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमचं माप आहे पंधरा बाय दहा असं माप लिव्हिंग रूमचं आहे. लिव्हिंग रूम नंतर तुम्हाला इथं किचन आहे. किचनचं माप आहे साडेसात बाय सात. तर लिव्हिंग रूमला तुम्ही पाहू शकता की खूप मोठी विंडो आहे, पूर्ण भिंतीमध्ये पूर्ण विंडो अशी दिसत आहे इथं ड्रॉइंगमध्ये तरी. आणि किचनला सुद्धा इकडं चांगली व्हेंटिलेशनची विंडो देण्यात आलेली आहे.
त्यानंतर इकडं बेडरूम आहे, मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूम माप जे आहे ते साडेदहा बाय दहा असे आहे आणि मास्टर बेडरूमला अटॅच एक टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे. एक सफिशियंट मापाचं टॉयलेट बाथरूम आहे. बेडरूमसह खूप मोठी विंडो आहे. इकडे एक कॉमन टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे आणि या साईडला एक बेडरूम देण्यात आला आहे की ज्याला सुद्धा चांगली व्हेंटिलेशन विंडो देण्यात आली आहे. आणि ह्या बेडरूमचं माप आहे साडे दहा बाय नऊ या मापाची बेडरूम आहे. तर अशा पद्धतीने हा टू बी एच के आहे. एक सरळ मापाचाच आहे असा. आणि हा इकडे एक टू बी एच के आपण बघूया, जरा वेगळ्या प्रकार असं दिसतोय की सरळ अशी हॉलमध्ये एंट्री, या साईडला एक वन बेडरूम, या साईडला एक बेडरूम आणि सुरुवातीला एंट्रीलाच किचन. आणि याला सुद्धा मास्टर बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडं एक कॉमन टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे. असे टू बी एच के एक सफिशियंट मापाचे आहेत, खूप छोटे पण नाही आहेत. इकडे एक हा वन बी एच के आहे. सेम असं आहे की एंट्रीनंतर थोडासा असा स्पेस इथं सोडलेला आहे. हे लिव्हिंग रूम, इकडे बेडरूम, हे कॉ टॉयलेट बाथरूम आहे कॉमन आणि इकडे किचन आहे. आणि किचनला व्हेंटिलेशनसाठी इकडे विंडो देण्यात आलेली आहे. आणि विंडो तुम्ही पाहू शकता, लिव्हिंग रूमला खूप मोठ्या विंडो देण्यात आलेल्या आहेत व्हेंटिलेशनसाठी. तर एकंदरीत हा असा प्लॅन आहे. एका फ्लोअरला सेवन फ्लॅट्स आहेत.
तर या ठिकाणी आता आपण मार्केट रेटचा जर विचार केला तर आपण हे नाईन्टी नाईन एकरवरून याचा डेटा आपण घेतलेला आहे. तर मार्केट रेट तिथं आता सध्या एकोणतीस हजार तीनशे हा मार्केट रेट सध्या चालू आहे या एरियामध्ये, Sanpada या नवी मुंबई नवी मुंबई येथे. आपण अठ्ठावीस ते तीस हजार अगर पकडून चालला तरी हा भरपूर रेट जास्त आहे इथे. आणि त्या तुलनेने अगर म्हाडाचा फ्लॅट आपण कम्पेअर केला तर म्हाडाचा पाचशे अडतीस कार्पेट एरिया जो टू बी एच के आहे त्याची किंमत म्हाडाने जी बेसिक किंमत ठेवलेली आहे ती पंचवीस लाख ठेवलेली आहे. ॲडिशनल चार्ज आपण त्याचे दहा लाख जरी पकडले, म्हणजे सर्व स्टॅम्प ड्युटी वगैरे सर्व मिळून, तरी हा फ्लॅट पस्तीस लाखापर्यंत जाईल. हे फक्त एक अंदाजित रक्कम आहे, यामध्ये कमी आणि जास्त पण होऊ शकते. आणि पस्तीस लाख अगर ह्याची प्राइस पकडून चालली तर साडेसहा हजार पर स्क्वेअर फूट असा याचा रेट येतो. यामध्ये मी म्हणतो साडेसहा हजार सात हजार जरी झाले तरी सुद्धा हा रेट खूप परवडणार आहे. पण ही जी लोकॅलिटी आहे ती खूपच एकदम हायफाय टाईपमध्ये आहे आणि ते फ्लॅट जे आहेत सर्व करोडच्या किमतीमध्ये आहेत. तिथं आपल्याला एक पस्तीस चाळीस लाखापर्यंत फ्लॅट जरी भेटला तरी मला वाटते की काही परवडणारीच किंमत असणार आहे. पण येथे एक ॲम्युनिटीचा विषय आहे की म्हाडाच्या फ्लॅटला ॲम्युनिटीज असणार की नसणार. शक्यतो नसतात म्हाडाच्या फ्लॅट ॲम्युनिटीज, आणि ॲम्युनिटीज जरी असल्या तरी त्याचा मेंटेनन्स सुद्धा खूप जास्त असतो. त्यामुळे ॲम्युनिटीज असणे आणि नसणे याचे फायदे पण आहेत आणि तोटे पण आहेत. तर या भागात जे रेंट चाललेले आहे सध्या प्रायव्हेट बिल्डरच्या फ्लॅटला इथे पन्नास साठ हजार रुपये या प याच्या रेटमध्ये रेंट चालू आहे सध्या. पण आपला म्हाडाचा फ्लॅट असणार आहे आणि त्या फ्लॅटपेक्षा थोडा छोटा बी असणार आहे आणि कदाचित ॲम्युनिटीज नसणार आहे. त्यामुळे मी म्हणतो की वीस ते पंचवीस हजाराचा रेंट इथं तुम्हाला नक्की मिळायला पाहिजे. हे फक्त अंदाजित आहे, ॲक्च्युअलमध्ये किती मिळेल हे आपल्याला सांगता येणार नाही.
आता या साईटला अप्लाय करावे की नाही यासाठी आपण याचे फायदे आणि तोटे काय ते पाहणार आहोत. तर फायद्यामध्ये हा एरिया खूप छान आहे, एकदम हायफाय एरिया आहे. इथे रेट सुद्धा तुम्ही आपण पाहिला की रेट सुद्धा इथं खूप जास्त आहे मार्केट, त्या तुलनेने म्हाडाचा रेट कमीच आहे. चांगल्या इन्व्हेस्टमेंटसाठी हा खूप चांगला प्रोजेक्ट आहे आणि तर तुम्हाला रेंट सुद्धा चांगलं भेटू शकते. आणि तोट्यामध्ये म्हणला तर इथं बाल्कनी नाही आहे आणि म्हाडाचे जे फ्लॅट्स आहेत ते पार्किंग एरियामध्ये आहेत, म्हणजे ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरला पार्किंग सुद्धा आहे आणि म्हाडाचे फ्लॅट सुद्धा आहेत. पण म्हाडाचे जे फ्लॅट्स आहेत ते पार्किंग पासून वेगळे केलेले आहेत, म्हणजेच ही सेपरेट बिल्डिंग असल्यासारखीच आहे, त्याच बिल्डिंगमध्ये सेपरेट बिल्डिंग असल्यासारखी आहे. यांचा आणि पार्किंगचा कनेक्शन नाही आहे, पण त्या फ्लोअरला पार्किंग सुद्धा देण्यात आलेलं आहे. हे एक मला त्याचं डिसएडव्हान्टेज वाटतंय. या सर्व गोष्टींचा विचार करा आणि मगच्या साईटसाठी अप्लाय करा. तर व्हिडिओला एंडपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.